तर हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. आज मी चालली आहे गिनीगोल भिजवायला. लाईट सकाळीच आली साडेआठ वाजता, पण मी गेले नव्हते, मला घरी काम होतं त्याच्यामुळं. तर आता म्हणलं जाऊन बघून तर यावं किती भिजलंय किती नाही. लावलेलं आहे पाणी अगोदरच, पण म्हणलं बघून तर यावं, मग घरचं बाकीचं काम करावं. तर हे बघा का इथं आमच्या इथे ना असं शेरडांचा गोटा केलेला आहे आमच्या शेजाऱ्यांनी. तर ते शेजाऱ्यांचा गोटा आहे आणि ही पट्टी ही रानाची पट्टी नाही, कडवाळ हे लावलेलं, ही अशीच आमची खालीपर्यंत पट्टी आहे. शेवग्याची झाडं तुम्हाला दाखवली होती व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत आहे. आणि हे घर राहतं आमचं इकडं. आता चालले मी रानात, बघू आता किती भिजलंय किती नाही भिजलं. बांध पण एवढा चांगला नाही, त्याच्यामुळे चालायला दिसणार बांधाला पण घसरते पडतंय खाली. तर तुमच्या इकडं आहे का पाऊस नक्की सांगा. आमच्या इकडं तर काय पाऊस गावाला गेला, आमच्या इकडं पाऊसच नाही आता. बघा का रानं सगळी पाण्यात आलेली आहेत, बघू शकता तुम्ही हे रानं कशी पाण्याला आलेत. तर सगळ्यांच्या मोटरा वगैरे चालू आहेत, सगळी पाणी द्यायला चालू केलं सगळ्यांनीच. आमचं तर आता दुसरं पाणी. तर चालली आता, म्हटलं चला जाता जाता एक व्हिडिओ तर काढूया. बघा ह्या मकाला कशी आळी पडली, तुम्हाला दाखवू का मी? बघा हो का मकाला आळी कशी पडली दिसते का? यात आळी असेल बहुतेक, सगळा मधला कोंब खाल्लाय. तर ही बघा का ही तूर कशी उगावली, तुम्हाला दाखवली होती मी, किती थोडी थोडी उगावली होती, पण त्याला पण काहीतरी रोग पडलाय, किडांनी पानं खाल्ली त्याची पण. ह्या तुरीची सगळ्यावरच रोग निघाले ते आजार. हे बघा, हे बघा मका अशी जर मका खाल्ली, मधला कोंब जर खाल्ला तर काय करायचं सांगा. आता ही मधला कोंब खाल्ल्यावर परत येणार का ह्याला कोंब? आता आळी असेल शंभर टक्के आतमध्ये. तर मी तुम्हाला दाखवेल पण आहे का नाही काय माहित, असेल कदाचित किंवा नसेल बी. हे सगळं आळीने घाण केलेली. मला दाखवू का? आळी नाही दिसत ह्याच्यात, आळी निघून गेलेली दिसते ह्यात.
सगळ्याच पिकांवरती रोग पडलाय. प्रत्येक पिकाला रोग आहेच. काही बी करा तुम्ही, रोग आहेच त्याला. पहिलं काय असं होतं का कशावर रोग नव्हता, मग औषध नव्हतं रोगाचं कधी. फक्त टॉनिक मारलं शेतकऱ्यांनी तरच, नाही तर दुसरं तर काय नव्हतं. आणि आता काय झालंय, आता असं पीक उगून आवर आलं की त्याला लगेचच आजार चालू होते, ते रोग पडते ते लगेचच. गाडी होती घरी पण गाडी नाही आज आणली मी. चला चालतच जाऊ, परत माघारी येऊन घरी पण काम आहे, तर घरचं बी काम उरकायचंय. आणि त्यात आमच्या मिस्टरांना सकाळची सातलाच ड्युटी असते, त्याच्यामुळे सगळं काम माझ्याकडे असतंय. गुरं आहे ती दहा पंधरा, त्यामुळं गुरांचं सगळं माझ्याकडे असतं सकाळचं. आणि त्याच्यानंतर घरात स्वयंपाक करायचा. तर आता पोहोचायलाच आली मी इथं, गिनी गोलपशी जवळजवळच आली आहे. रान भिजवलं इथं, त्याच्यामुळे चालाय भेना देत ना. नारळाचा गड पडायला लागलाय का काय, पडायचा डोक्यात बिक्यात नाही तर माझ्या. हो का, फार वाकलाय खाली, त्याला वजन सहन व्हाय नाही का काय. मोठे मोठे नारळ आहेत अजून त्याला, हाय का, फार वाकलाय. वारं असलं सुटतंय आणि वाऱ्याने पडणार खाली, ते पडल्यावर खाली नसतं नाही माणूस म्हणजे झालं आता लगेच तिकीट. बघा बघा काही तर गिनीगोलला पाणी बी चाललंय बघा. बाहेरच केलंय का काय केलंय काय नाही. तर आता आली पोचली रानात मी. तर आता ही गिनीगोलला पाणी कसं लावलंय भिजलंय का नाही बघावं लागेल मला जाऊन. चाललंय इथं पाणी बघा तुम्ही तर. तुम्ही म्हणसाल ही काय रोज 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 रानातलंच दाखवते, तिच्याकडे दुसरं काय आहे का नाही दाखवायला. पण मित्रांनो, शेतकऱ्यांचं जीवनच असं असतं, घरातलं फास्ट आवरायचं आणि लगेच रानात पळायचं. शेतकरी म्हणल्यानंतर शेतातलंच व्हिडिओ येणार, घरचं कमी पण शेतातलं जास्त असतं व्हिडिओ. तुम्ही पण शेतकरी आजकाल कोणी बघणार तर तुम्हाला माहिती आहे कसं असतं जीवन शेतकऱ्याचं. सारखं काम आहे की कामच असतं. हे झालं की ते कधी व्हायचं, ते क झालं की ते कधी व्हायचं.
तर आता फिरून बघते रानात भिजले का नाही, इथपर्यंत आले पाणी. तर झालं का सगळ्यांचं जेवण? हे झालंय का नाही ते नक्की सांगा जेवण, नाही का. मी पण आता घरी जाऊन जेवण करणार आहे. इथं आले पाणी बघायला, तर अजून खाली काय पाणी आलेलं नाही. मोकळा फलपटा झाला माझा. तर हे बघा असा गिनीवल फुटलाय, हे अगोदर तोडलेला आहे आणि इकडं असं नंतर नंतर तोडत आलं इकडं. आणि ह्या राहिलाय तसाच राहिलाय, तिला मोठा झालाय आता. तर पाणी आलंय, इथपर्यंत आले पाणी. तर मला पण आज कंटाळा आलाय काम रानातलं करायचं. रोज म्हणले की दुखणं आल्यागत होतं कामाने. तर हे बघा असं पांगून पांगून पाणी लावले, एकाच ह्याच्यावर नाही, एका दाऱ्यावर नाही लावलेलं, पण ते पण चांगले. सकाळचं मला पण लवकर येणं होत नाही रानात, पांगून लावलेलं चांगलं आहे. म्हणजे कसं येस तोपर्यंत भिजतंय तरी ती. चला आता घरी जाऊन बघते घरचं काम, भिजतंय तोपर्यंत मग माघारी येते परत. आता पायांचा पायपिट्टा. तर माझ्या चॅनेलला कुणी नवीन असाल, नवीन व्हिडिओ बघणार असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. व्हिडिओ तुम्ही सगळी बघता पण काय करता, लाईकच करत नाही आणि सबस्क्राईब पण करत नाही. पण नक्की करत जावा. तुमचा एक लाईक किंवा तुमचे एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय पैसे पडत नाहीत त्याच्यासाठी. तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. ते बघा काय ते नारळ कसा पडलेला आहे, दिसला तुम्हाला? मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते नारळ पडलेला. तर बघा इथे एक नारळ पडलाय, आता तो घेते मी.
बघा केवढा नारळ आहे. ठीक आहे, असं सापडते तर नारळ इथंच टाकायचा रानातच, नंतर रानातनं घरी न्यायचा. तिथं एवढ्यातच मोठा झालता गिनीगोल, मग इथला तोडला होता गिनीगोल. तर आता पाणी जरा कमी झालंय बरं का ह्यातलं, पण अजून पाऊस यायचा आहे, व्हायचा आहे पाऊस अजून लय कवा येतोय काय माहिती. बघा चिमण्यांचा नुसता चिवचिवाट चालू आहे. इथं चिमण्यांनी बरीच घरटी केल्या, त्यामुळे चिमण्यांचा आवाज येतो इथं. बघा किती घरटी केल्या चिमण्यांनी. बघा नारळाखाली उभं राहिले की भीती वाटते नारळ पडायची. चिमण्या ओरडायच्याच बंद झाल्या आता व्हिडिओ काढायचा म्हणलं की. पण चला असू दे, आता माझ्या व्हिडिओला इथंच एंड करते मी. तर बाय.